नागपंचमीच्या पावन दिवशी नागदेवतेची पूजा करावी हर्षी. दूध अर्पू नागाला, शिवाशीच हे नातं जुळलं मातीला. शिवपिंडीवर नाग बसला, भावे पूजता कृपा मिळाली. फूल, बेल, दूध आणि दीप सांभाळा नागा घराचं पीस. सर्पराजा त्राता माझा, कृपा ठेव तू जीवन रक्षका राजा. नमस्कार, hi, hello, welcome, how are you? कसे आहात तुम्ही सगळे? Welcome to InfoGod Swami I channel. तर तुम्हाला कळालं असेल की आज आपण नागपंचमी विषयी जाणून घेणार आहोत. आज आहे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस व आज आहे या वर्षीची नागपंचमी. तर आज आपण नागपंचमी का साजरी करावी, त्याचे व्रत का करावे, धार्मिक महत्त्व काय आहे, कसं अध्यात्माच्या दृष्टीने नागपंचमीचं व्रत हे बरोबर आहे हे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी मी सांगू इच्छिते की इन्फोगॉड स्वामी आई चॅनल जे लोक फर्स्ट टाइम बघत आहेत त्यांना की इन्फोगॉड स्वामी आई हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमधील स्तोत्र, मंत्र, ग्रंथ, उपासना शिकत असतो. स्पिरिच्युअल प्लेसेसला आपण व्हिजिट करत असतो व स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आज आपण नागपंचमी विषयीची संपूर्ण माहिती, आध्यात्मिक महत्त्व जाणून घेणार आहोत व बाकीचे पण जे व्हिडिओज अवेलेबल आहेत इन्फोगॉड स्वामी या चॅनलवरती ते देखील तुम्ही बघा. तर चला तर मग व्हिडिओमध्ये आपण पुढे जाऊया. Stay tune on InfoGod Swami I channel. नागपंचमीचे काय धार्मिक महत्त्व आहे किंवा का नागपंचमी हा सण आपण आपल्या हिंदू कल्चरमध्ये साजरा करतो? तर नागपंचमी हा दिवस म्हणजे सर्पदेवतेची पूजा करण्याचा एक धार्मिक विशेष दिवस आहे, जो श्रावण महिन्यामध्ये येतो. श्रावणातले सगळे सण हे महादेवांच्या चरणी अर्पण करण्यासाठी असतात. त्यापैकी श्रावणातला हा जो सण आहे नागपंचमी हा पहिला सण असतो. या दिवशी नागदेवतेस दूध, हार, बेलपत्र, फुलं अर्पण करून नागांची यथोच्च मनोभावाने स्त्रिया किंवा पुरुष पूजा करतात. त्याने नागदेवतेची कृपा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहते. शिवपूजनात नाग हा महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी शिवपिंडीवरती नागाची मूर्ती ठेवली जाते आणि मग शिवपिंडीची व नागाची एकत्रित पूजा केली जाते. तर काय आहे शुभ मुहूर्त ते आज आपण जाणून घेऊया. तर आज आहे मंगळवार आणि आजच आहे नागपंचमी.
तर पूजेची वेळ ही सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून सुरू झालेली आहे. साधारण पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांनी ते सकाळी आठ वाजून तेवीस मिनिटांपर्यंत साधारण दोन तास त्रेचाळीस मिनिटं नागदेवतेची पूजा करण्याची ही वेळ होती. नागदेवतेची डायरेक्ट पूजा आपण करू शकत नाही, तर शिवपिंडीची पूजा करायची आणि समजायचे त्यावर नागदेवता आहे. काही शिवालयांमध्ये शिवपिंडीवरती प्रतिकात्मक नाग बसवला असतो, पितळेचा किंवा चांदीचा किंवा सोन्याचा किंवा पंचधातूचा. तर अशी एकत्रित पूजा आपण शिवालयात जाऊन शिवपिंडीची व नागाची करायची आहे. तुमच्या जवळपास जर वारूळ असेल नागाचे, की जिथे वारंवार साप वावरत नाहीयेत, बाहेर येत नाहीयेत, अशा वारुळामध्ये, म्हणजे शांत वारुळात आत नाग असू शकतो किंवा तो बाहेर निघून गेलेला असतो, पण वारुळ तिथे अवेलेबल आहे, त्या वारुळाची देखील बाहेरून दुरूनच आपण पूजा करायची आहे. तर पंचमी तिथी ही साधारण अठ्ठावीस जुलैला रात्री अकरा वाजून चोवीस मिनिटांनी सुरू झाली, परंतु आपण उदय तिथी मानतो, त्यामुळे आज एकोणतीस जुलैला सकाळी पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते आठ वाजून तेवीस मिनिटांपर्यंतचा जो मुहूर्त आहे तो शुभ मुहूर्त आहे नागदेवतेची व शिवांची पूजा करण्यासाठी. तर त्या वेळेत आपण नागपंचमीची पूजा करायची आहे. तर पंचमी तिथी उद्या तीस जुलैला रात्री बारा वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. ज्यांना आज शक्य होणार नाही नागपंचमीची शिवालयामध्ये जाऊन पूजा करणं, त्यांनी उद्यापर्यंत रात्री बारा वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत केली पूजा तरी देखील चालणार आहे. ज्येष्ठ मुहूर्तासाठी ब्रह्ममुहूर्त, अभिजित मुहूर्त, विजय मुहूर्त आपण पंचांगामध्ये बघावा, कारण आपण वेगवेगळ्या ठिकाणी राहतो आणि श्रावण महिना हा नॉर्थ आणि ईस्टमध्ये साधारण दोन आठवडे आधी सुरू झालेला आहे. तर नागपंचमीची ही तिथी जी आहे ती नॉर्थ आणि ईस्ट इंडियामध्ये मागे पुढे होऊ शकते. मी महाराष्ट्रामध्ये राहत असल्यामुळे महाराष्ट्राच्या पंचांगानुसार आज नागपंचमीचा सण आज सुरू झालेला आहे किंवा असणार आहे, कारण श्रावण महिना हा साधारण चारच दिवसांपूर्वी इथे सुरू झालाय महाराष्ट्रात. आता तुम्ही फॉरेनमध्ये राहताय तर तुम्ही ज्या पार्टमधून इंडियातून बिलॉंग करता त्यानुसार तुम्ही ब्रह्ममुहूर्त, सणवारांची वेळ, तिथी फॉलो करत जा आणि जे विश्वसनीय स्थानिक पंचांग आहे त्यानुसार तुम्ही पूजापाठ करत राहा. तर काय आहे आध्यात्मिक महत्व व शुभ मुहूर्त हे आपण जाणून घेतलं. आता आपण बघूया की पुराणानुसार की काय आहे व्रतकथा आणि का महत्व आहे नागपंचमीला, ते आपण काय पुराणिक पार्श्वभूमी आहे ते जाणू. तर वेगवेगळ्या कथा आहेत नागपंचमीच्या, ज्या मला माहिती आहेत त्या मी तुम्हाला सांगते. कदाचित तुम्हाला वेगळी कोणती कथा नागपंचमीच्या सणाची माहिती असू शकते. पहिली कथा ही राज जनमेजय आणि आस्तिक मुनीची आहे. मातृक्रुद्रने केलेल्या शपथानंतर नागवंशनाशाच्या उद्देशाने राजा जनमेजय यांनी सर्पयज्ञ सुरू केला.
आस्तिक मुनी यांनी हा यज्ञ रद्द करून नागवंशांचे रक्षण केले. ब्रह्माजींनी मागितलेले वरदेव नागपंचमीच्या दिनी ठरले आणि त्या दिवसापासून नागांची पूजा सुरू झाली. म्हणजे मातृकद्रू केलेला शपथ विधी होता जो नागवंश नाश करेल असा राजा जनमेजय होऊन गेला, त्याने केला होता की मी नागांचा वंश नाश करेल आणि सर्पयज्ञ सुरू ठेवला होता. परंतु आस्तिक मुनींनी हा यज्ञ थांबवला आणि नागवंशांचं रक्षण केलं की नाग देखील आपल्या निसर्गामध्ये आणि मानवी रक्षणासाठी काही इतर गोष्टींसाठी गरजेचा आहे. जसं की शेतजमीन भुसभुशीत करतो, शेतीसाठी नाग हा साप नाग अत्यंत महत्त्वाचा आहे असं महर्षींचं आस्तिक मुनींचं मत होतं. त्यामुळे त्यांनी तो यज्ञ रद्द केला आणि तो दिवस जो होता तो आजचा श्रावणातला दिवस होता, पंचमीचा श्रावण महिना सुरू झाल्यानंतर जी पंचमीची तिथी होती तो दिवस होता, म्हणजेच आजचा दिवस जो दरवर्षी आपण नागपंचमी म्हणून साजरा करतो. तर असं देखील ह्याचं एक पुराणिक महत्त्व आहे. तर त्यामुळे देखील नागपंचमी ही रूढ झालेली आहे आणि आपण ती साजरी करतो. दुसरी कथा आहे कृष्ण आणि कालिया नाग. तर श्रीकृष्ण आणि कालियाची कथा आपल्या सगळ्यांना माहिती की कृष्णाने कालिया नागाचा वध केला आणि गोकुळवासियांचे रक्षण केले. हा विजय सर्पपूजनाचा आदर्श मानला जातो आणि तो दिवस देखील श्रावणातल्या पंचमीचा म्हणजे आजचा दिवस होता, त्यामुळे देखील नागपंचमी साजरी करण्याची प्रथा रूढ झालेली आहे. तिसरी कथा आहे पारंपरिक, ती शेतकऱ्याची आणि नागिनीची कथा. एका शेतकऱ्याच्या मुलाने नागिनीला आणि तिच्या पिन-, पिल्लांना मारण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये तिची पिल्लं जी होती ती मरून गेली आणि त्यामुळे नागिन चवताळली आणि त्या दिवशी नागिनीने नागपंचमीच्या दिन परत सोडून ते क्षमा प्रार्थना केली की नागिनीने ठरवले की ह्या शेतकऱ्याच्या मुलांना मी मारेल, माझी पिल्लं त्यांनी मारलेली आहेत, त्यामुळे ती ठरवते आणि ज्या दिवशी तिच्या पिल्लांना मारले त्याच दिवशी ती रात्री विष प्रयोग करते, शेतकऱ्याचं आणि त्याच्या बायकोचं रूप धारण करते नाग आणि नागिन आणि त्या मुलांवर विष प्रयोग करते. त्यामध्ये त्यांची मुलं मरून जातात आणि दुसरा दिवस जो असतो सकाळी उठतो शेतकरी, जो श्रावणी पंचमीचा दिवस असतो, त्या दिवशी तो शेतामध्ये जातो. तिथे प्रतिकात्मक वारुळ असतं की जे शेतजमीन नाग नागिन त्यांची जमीन भुसभुशीत करत असतात. तर ते बघतात की आपली मुलं उठत नाहीयेत, त्या अर्थी ती सोडून गेलेली आहेत आपल्याला, पण त्यांना काय झालं कळत नाही. ते अनभिज्ञ असतात शेतकरी आणि त्याची बायको. तर ते जाऊन त्या वारुळाची पूजा करतात, नागदेवतेला सांगतात आपलं दुःख की आज खरं तर सणवाराचा दिवस आहे नागपंचमीचा, आणि माझी मुलं मला सोडून गेले, त्यांना काय झालं माहिती नाही, परंतु प्रथेनुसार आम्ही तुझी पूजा करतो, आमचं काही चुकलं असेल तर माफ कर, माझ्या मुलाबाळांना जिथं गेले तिथे त्यांचं रक्षण कर आणि आमचे शेतजमीन आणि शेती तू अशीच उजवत राहा नाग नागदेवते, असं शेतकरी नम्रतेने प्रार्थना करतो. त्यामुळे नागिन जी असते तिच्यातलं आईचं हृदय जागं होतं आणि ती त्यांना क्षमा प्रार्थनेने क्षमा करते शेतकऱ्याला आणि त्याच्या पिल्लांना म्हणजे मुलांना, आणि त्यांना जीवदान देते नागिन प्रकट होऊन आणि घडलेली घटना सांगते की तुझ्या मुलांनी माझ्या पिल्लांना काल मारलं होतं आणि आज नागपंचमी होती आणि माझी पिल्लं माझ्याजवळ नाही, म्हणून मी तुझ्या मुलांवर विषप्रयोग केलता काल, त्याने ती मरण पावलीत, परंतु तुझ्या उपासनेला, प्रार्थनेला, पूजेला मी प्रसन्न झाली आहे शेतकऱ्या आणि म्हणून तुझ्या मुलांना मी जीवदान देते व त्यांना पुन्हा मी जिवंत करते. असं करून नागिन आणि नाग शेतकऱ्याच्या मुलांना पुन्हा जीवदान देतात आणि कृपा करतात त्यांच्यावरती. तर तेव्हापासून देखील नागपंचमीची पूजा आणि कथा ही रूढ झालेली आहे. आता पूजा विधी काय आहे हे आपण जाणून घेऊया. आपण कथा, शुभ मुहूर्त, धार्मिक महत्त्व जाणून घेतलं. आता आपण जाणून घेऊयात की कशी पूजा करायची आहे आणि नागपंचमीच्या पूजेचे यथायोग्य मंत्र काय आहेत, विधी काय आहेत. तर या दिवशी म्हणजे आज आपण लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, घर स्वच्छ करायचं आहे, देवपूजा करायची आहे, कोणतं व्रत वैकल्य श्रावणातलं आपण करत असेल ते करून घ्यायचं आहे, स्वच्छ नवीन वस्त्र घालायचं आहे. आपण पूजास्थानी जायचे म्हणजे शिवालयात जायचे किंवा जवळपास एखादं वारूळ असेल जिथे अनेक जण तिथे पूजेला जात असेल अशा ठिकाणी आपण जायचे. पूजास्थानी आपण तिथे जाऊन तिथला आजूबाजूचा परिसर आपण स्वच्छ करायचा आहे. लाल कापड किंवा एखादं वस्त्र तिथे पसरवायचं आहे. प्रतिकात्मक त्याच्यावरती रांगोळीने नागदेवतेचे चित्र काढायचे आहे, छोटे छोटे नाग काढायचं आहे, त्याला शुभ लाभ आणि स्वस्तिक काढायचे, हळदी कुंकू त्या रांगोळीला अर्पण करायचे. जमिनीवर काढलं तरी देखील चालेल किंवा घरी पाटावर तुम्ही नागदेवतेचे चित्र काढून त्याला हळदी कुंकू अर्पण करून रांगोळी ते काढून फुल हार अर्पण करून दिवा लावून तिथे पूजा केली तरी चालेल किंवा शिवालयात जाऊन तुम्ही डायरेक्ट हे पूजा केली तरी चालेल, तुमच्यावर आहे. वारुळाच्या तिथे जाऊन करायची, शिवालयात करायची किंवा घरच्या घरी करायची. आणि नाग शिवलिंग प्रतिकात्मक ठेवायचे किंवा प्रतिमा ठेवायची आहे. आणि मग त्याला आपण दूध अर्पण करायचे, फुलं, बेलपत्र, अक्षता, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, दिवा लावायचा आहे, आरती करायची आहे बाप्पांची, श्री गणेशाची, महादेवाची, नागदेवतेची येत असेल ती, पार्वतीची किंवा देवीची, दुर्गेची आरती करायची आहे. आणि आज आपण काही घरामध्ये नैवेद्याला तळायचं नाहीये, तर खीर लाडू आपण करून घ्यायचेत आणि ते अर्पण करायचं आहे. तळलेलं आज आपण दाखवायचं नाहीये घरामध्ये नैवेद्य, घरामध्ये करायचं नाहीये तळणाचे पदार्थ, कुरडई, पापडी, भजी असं काही तळायचं नाही. तर आजचा नैवेद्य आहे की पुरणपोळी आपण करायची आणि पुरणाचे जे दिंड असतात ते कणकेमध्ये घालून दिंड तयार करायचे उकडून आणि त्याचा नैवेद्य दुधाबरोबर, दूध साखरेबरोबर दाखवायचा. पाहिजे असेल तर आपण एखादी खीर किंवा लाडू पण त्यात घालू शकतो. मेथीची भाजी किंवा साधी कोणतीही भाजी चालेल, आमटी चालू शकते आणि वरण भात एवढा साधा नैवेद्य आपण पूजा करून घरच्या घरी देवघराच्या तिथे नागदेवतेला आणि देवांना दाखवायचा आहे किंवा हा नैवेद्य घेऊन शिवालयात किंवा वारुळाच्या तिथे जाऊन दाखवायचा आहे. ही पूजा करत असताना आपण ओम शिवाय नमःचा मंत्र जाप करायचा आहे. मंत्र ओम शिवाय नमः किंवा ओम नमः नागाय, ओम नमः नागाय किंवा ओम काल्य नागाय नमः, ओम काल्य नागाय नमः याचा मंत्र जाप करायचा आहे. नाही तर पूजा झाल्यानंतर तुम्ही ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नाग प्रचोदयात. नाग गायत्री मंत्र आहे. ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नाग प्रचोदयात हा नाग गायत्री मंत्र आहे. ह्याचा मंत्र जाप तुम्ही अकरा, एकवीस, एक्कावन्न किंवा एकशे एक वेळा आज करू शकता तुमची पूजा झाल्यानंतर. मनोभावे नागदेवताला आणि भगवान शिवांना प्रार्थना करायची की आज नागपंचमी आहे, तर हे नागदेवते, हे भगवान शिवशंकरा, आजची पूजा व्रत आपल्या चरणी रुजू करा, नैवेद्य अर्पण केलेला ग्रहण करा, मला माझ्या कुटुंबाला सुखी ठेवा, मुलाबाळांना व सर्वांना आयुष्य द्या, रक्षण द्या, आरोग्य द्या आणि अशीच दरवर्षी माझ्याकडून पूजा करून घेत राहा, असं नम्रपणे आपण प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आरती करायची. व्रतकथा ज्या मी सांगितल्या त्यापैकी जी कथा तुम्हाला माहिती असेल किंवा असेल ती वाचा आणि नैवेद्य आपण दाखवायचा आहे. लोहार प्राप्त क्षेत्रात लोखंडाचा वापर टाळायचा आहे, तळलेल्या गोष्टी टाळायच्या आहेत, नैवेद्यात पण तळलेल्या गोष्टी दाखवायच्या नाही. कोणत्याही सर्पाला, सर्पमित्राला त्रास देऊ नका, प्राणी मात्रांना देखील आपण त्रास द्यायचा नाही. तर अशा प्रकारे आपण आज नागपंचमीचा सण हा साजरा करायचा आहे. नागदेवतेच्या व भगवान शिवशंकरांच्या चरणी नतमस्तक राहायचा आहे आणि जे मंत्र मी सांगितले ते नामस्मरणात ठेवायचे की ओम नमः नागाय, ओम फणीनाथाय नमः, ओम काल्य नागाय नमः, ओम शिवाय नमः किंवा नाग गायत्री मंत्र जो सांगितला ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नाग प्रचोदयात, ह्याचा जेवढा वेळा मंत्र जाप तुम्हाला करता येईल तेवढ्या वेळा करायचा. आता वारुळाच्या तिथे तुम्ही करत असाल तर वारुळाच्या तिथे सावधानता बाळगा, तिथे नाग नाही आजूबाजूला, कडेकडेने पूजा करा किंवा त्याच्यापासून थोडंसं अंतर राखून पूजा करा आणि त्याच्यावर बेलपत्र हळूच अर्पण करा, हाल फुलं अर्पण करा दुसऱ्या साईडने आणि लोखंडी वस्तूंचा आज तुम्ही टाळायचा आहे. उपवास करणार असाल तर उपवास करा आणि फलाहार घ्या, पंचामृत तुम्ही सेवन करू शकता, रात्री तुम्ही उपवास सोडू शकता. शक्य असेल तर गरिबांना मदत करा, हळदी कुंकू हे ते तुम्ही स्त्रियांना बोलवून हळदी कुंकू सुहासिनींना देऊ शकता किंवा मंदिरातच तुम्ही हळदी कुंकू समारंभ करू शकता.
आता ह्या व्रताचे फायदे काय आहेत? तर ज्यांच्या जन्मपत्रिकेमध्ये सर्पदोष, काल सर्पदोष, शनी राहू दोष असतो, तो शनी राहू केतू दोष असतो, तो नष्ट होतो किंवा त्याची तीव्रता कमी होते. तर सर्पदोष, कालसर्पदोष आणि इतर शनी राहू केतू दोष हे कमी होण्यासाठी हे व्रताचा फायदा आहे. त्याचं निवारण होतं हे व्रत आपण केल्याने. आपल्याला शुभ सुख, समृद्धी, सुरक्षितता लाभते, आरोग्य लाभते, घराच्या कल्याणासाठी आशीर्वाद नागदेवतेकडून आणि भगवान शिवाकडून होतो. तसेच निसर्गाविषयी व प्राणीमात्रांविषयी आपल्यामध्ये भूतदया वाढते. जसं की साप हा विषारी आहे, नाग विषारी आहे, तरी देखील आपण जर त्याची पूजा केली, नम्रता त्याच्याविषयी दाखवली तर तो आपल्याला निसर्गामध्ये मदत करतो, जसं शेतीसाठी मदत करतो व इतरही गोष्टींपासून तो आपल्याला रक्षा कवच देत असतो. त्यामुळे देव म्हणून जर आपण त्याच्याकडे पाहिले तर नक्कीच त्याच्याकडून पण आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. सध्या ग्रहांची कोणतीही अशुभ तत्व असतील आपल्या जन्मपत्रिकेमध्ये, जसं मी सांगितलं राहू केतू शनी, त्याच्या दोषापासून मुक्तता होते. आणि पर्यावरण जागृता आणि नागाबद्दल, सर्परक्षणाबद्दल आणि सर्पमित्रांबद्दल देखील आपल्या मनामध्ये आदर आणि चांगल्या भावना सुरक्षेच्या निर्माण होतात. तर हा फायदा आहे आज नागपंचमीच्या व्रताचा आणि सर्पदेवतेच्या पूजनाचा. आणि भगवान शिवशंकरांची पण आपोआपच आपल्याकडून पूजा होत असते ह्या व्रताने. आणि श्रावणातली ही पहिली पूजा आहे आणि नागदेवता जी आहे ती भगवान शिवशंकरांच्या गळ्यामध्ये आहे. तसेच शेषनाग जे आहे ते विष्णूंचं स्थान आहे, म्हणजे त्यांचं आसन आहे. तर दोघांची पण एकत्रित पूजा आपल्याकडून होत असते. श्रावण हा अत्यंत पवित्र महिना आहे, धार्मिक महिना आहे, त्याला खूप महत्त्व आहे आपल्या कल्चरमध्ये. तर त्याच्यातून एक कृतज्ञता आपल्यामध्ये येत असते आणि नम्रता पण ह्या व्रतवैकल्यामुळे नागपंचमीच्या आपल्यामध्ये अंगी बाणत असते. त्यामुळे आपण नागपंचमीचं हे व्रत करायचं आहे, नम्रता बाळगायची आहे आणि नामस्मरणात उपासनेत आपण आपल्याला स्वतःला व्यस्त ठेवायचं आहे, खरं बोलायचं आहे, प्रेमाने आणि नम्रतेने आपला व्यवहार इतरांशी ठेवायचा आहे खरेपणाने. तर हे महत्त्व आहे नागपंचमीच्या व्रताचं आणि असं धार्मिक फायदे देखील आहेत आपल्या रोजच्या जीवनामध्ये. तर आजचा कंटेंट नागपंचमीचा आपण एंड करूयात. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGod Swami I channel. Bye for now, bye bye. धन्यवाद. जय महादेव, जय श्री नागदेवता. Bye for now. धन्यवाद.